हो दारू बदनाम करती काम करती ए
ए पोरांनो, निवांत बसलाय?
होय, निवांत बसली, काय करू?
तुम्हाला नाचून धावतो नवीन गाण्यावर.
हा दाखवा दाखवा, हा दाखवा. अरे दारुड्या, कशाला प्यायला शेवटी?
तुम्हाला काय माहित नाही काय, आज 31 डिसेंबर आहे, 41st.
अरे बेवड्या, 41st नाही 31st असतो या. जा.
बोरट्या बरणी मारलीस मी.
ओय मामा, मी ना हे नाही नाही नाही, सॉरी सॉरी मामा, जावा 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 जा. Okay okay sorry. अय भावानू, आज 31st आहे, चला पार्टी करूया आपण.
अरे माझ्याकडे पैसे नाहीत पार्टीसाठी.
अरे पैसे कशाला लागते ती, कोंबड्या चोरून आणायची आणि कापून पार्टी करायची.
ए नको बाबा, मार खायला लागेल बाबा.
नाही मार खायला लागत, माझ्याकडे आयडिया आहे.
माझ्याकडे वडाफोन आहे. माझ्याकडे एअरटेल आहे. माझ्याकडे जिओ आहे.
अरे बुरट्यानं कार्ड सांगत नाही मी, आयडिया म्हणजे माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, तसं करूया. चला चला चला. बाहेर मी घेऊ नका, आपली नवं ठेव तिथं, मार खायला उचलीतच. अरे भावानू, इथं कोंबड्या येत्या बघा, मी हळूच जाऊन कोंबडी चोरतो, तर तुम्ही दुकानदाराला बोलण्यात गुतवा.
हा बरोबर.
आणि बघ करण्या, मी कोंबडी बाहेर काढली का नाही, तू हळूच पिशवी घेऊन ये, मी पिशवीत कोंबडी टाकतो.
हा बरोबर.
आलं का ध्यानात? जावा जावा तुम्ही.
अय मटन कसं दिलं?
700 रुपये किलो.
आणि 2 किलो घेतलं तर काय तर कमी करा की.
1200. बर बर, 1199 द्यान घ्या.
करण्या करण्या घाल पिशवीत, करण्या घाल की लवकर. ओके. ओय अरे सुकाळीच्या आईला ही कोण घेऊन गेलो कोंबडी? आईला दुसरी काढतो.
बर 4 किलो कसं देणार?
बर 3000 रुपये दे आणि ने जा.
आईला ही बुरटी मला बोलण्यात गुतून कोंबड्या चोरायला वाटतं.
चाचा 20 किलो घेतलं तर कसं किलो देणार?
आईला ही काय 20 किलो भरणार नाही, आत या तोडतो तुम्हासनी. बकर बकर इथं आहे ती दुसरं. खरं खरं सांगा माकडानू, माझ्या कोंबड्या चोर आलेला का नाही?
नाही नाही चाचा.
खरं सांग, नाही मधनं तोडीन, एक पाय त्या बाजूला एक पाय ह्या बाजूला आणि मुंडकं त्या बाजूला टाकून देईन.
अहो चाचा, आम्ही नव्हतो कोंबड्या चोरायला, तो आलता.
इथं गपाने उभा राहायचं, मी जाऊन बघतो त्याला.
शिर्या, माझ्या पायावर कुठलं पाणी पडायला लागलं एवढं?
पाणी नव, त्या चाच्याच्या हातातला सत्तूर बघून मुतलोय मी.
ए चल तिकडे, शी घाण, चल.
ए ऐक की, तो नुसता मुतलाय मी.
ए चल चल घाण बॉडी, चल तिकडे.
आईला हात कशा अडकला?
अरे निघत्या का नाही कोंबडी?
हा निघते निघत्या, 70 द्यावा जरा चाचा. चाचा तुम्ही
सुकायच्या माझ्या कोंबड्या चोरा आलाय सुई.
सॉरी सॉरी चाचा, सॉरी सॉरी चाचा, मार नका.
नाही मारत, उठ आणि पळीत ना.
बर बर चाचा जातो. थांब, लुंगी दे माझी. आईच्या गावात लका कोंबड्या चोरून पार्टी करायची लय घाण काम आहे. त्या चाच्याचं सूत्र उघडून माझी इथे वर फाटलेली.
तुझी इथभर फाटलेली, पण तो सत्तर बघून येऊन मुतला आणि हागला.
आणि तू काय केलंस?
मी दोन्ही पण केलं, पण मी डायपर घातलेलं म्हणून वाचलो.
आईच्या गावात शिशी घ्यान व्याक.
बरं असू दे, पुढं काय करायचं सांगत.
शिर्या, पार्टीसाठी तुमचं बुकुड कापूया.
लाकूड लाकूड कापून कशी पार्टी करायची?
अरे लाकूड नव, बोकुड कापूया, बोकडाची पार्टी करूया.
मेकडाची? शी, तुमचं तुम्हीच करा जाऊ मेकडाची पार्टी.
अरे बुरट्या, मेकडाची नव बोकडाची. तुमच्या घरातला मेंढा कापूया.
दोंडा दोंडा कसा कापायचा? अरे वैद्या, ह्याच्या कानावर ठोका बसलाय त्यामुळे याला कमी ऐकू यायला लागले. मोठ्यानं बोल जरा.
अरे बोकड कापूया.
माकड कापूया. अरे कसलं लागेल ती.
अरे बुरट्या, तुझ्या कानाचं ऑपरेशन कर.
नानाचं ऑपरेशन काय झालं नानाला? गप्प बुरट्या.
राहू दे, याच्या नादाला लागाय. बरं चला, आमच्या फादरकडनं मी पैसे मागून घेतो आणि पार्टी करूया तिची.
पण तुझा फादर पैसे देईल का पार्टीसाठी?
विषय आहे का? जेव्हा नाही मी, चला तुम्ही वाट बघा माझा. ए भावानू थांबा इथंच, 2 मिनिटात फादरकडनं पैसे घेऊन येतो. पप्पा पप्पा.
अरे काय चुकायच्या काय?
पप्पा, ती आज 31 डिसेंबर पार्टीसाठी मला.
अरे एवढा भेलायस काय? सरळ सांग की पार्टीसाठी पैसे पाहिजेत म्हणून.
होय पप्पा, पार्टीसाठी पैसे पाहिजे.
बघ पोरा, मला तू बाप समजू नकोस.
मग काय आजच समजू?
अरे चुकायच्या जोडीदार समज, जोडीदार.
रंग्या बाबा, आपल्याला पार्टीसाठी पैसे पाहिजे ते बघ, नुसता एन्जॉय करायचा आहे. जा पैसे घेऊन ये जा. आणि बघ बाबा, 500 600 आण नको, 10,000 रुपये आण. 10 रुपये नुसता एन्जॉय करणार आहे, टल्ली होणार आहे बाबा, टल्ली. जा जा पैसे, चल.
आणतो आणतो.
हा लवकर ये, उशीर झालाय भावा. भावा लवकर ये. ए रंग्या भावा ये लवकर, उशीर झाला. आईच्या गावात नुसता एन्जॉय करणार आहे बघ.
बघ बाबा, पैसे देण्याआधी तुला 2 गिफ्ट आणले, ती यातलं कुठलं पाहिजे सांग.
हा गिफ्ट हवी भावा मला, पट्टा नाही, पट्टा दे पट्टा.
हा फिर तिकडे मागणं घालतो, लोक मध्ये घालतो पट्टा.
हा हा लुक मध्ये घाल घाल भावा, आवर लवकर, उशीर झालाय. हा पप्पा आता म्हटलं की जोडीदार आहे. आईच्या गावात
पैसे.
वैब्या आणलेस का पैसे?
भावा काय झालं माहिती आहे, फादरनं फक्त 20 रुपये आत्ता दिलं. फादर म्हटलं तुला पाठवू, तुझ्याजवळ देतो राहिलेले पैसे, जा घेऊन ये जा.
बर बर, आलो तुझ्या बाकडनं पैसे.
बर बर लवकर ये.
काका, ती वैब्या म्हटला पैसे देणार आहे तुम्ही.
काय रे? हा हा देतो देतो.
हा देताय ना का?
पैसे देतो, पण त्याच्या आधी या दोन्हीतलं काय पाहिजे सांग, फुकटच देणार आहे.
हा फुकट देणार आहे?
हा फिर तिकडे.
मग दोन्ही पण द्या की. इकडे काय आहे? I ग, I, I, I ग, आय ग,
वैभ्या आवाज कसला येतोय रे?
अरे आमचं फादर मोजून नोटा देतोय, त्यामुळे आवाज येते, नोटांचा आवाज आहे ते.
आय ग. तुमचं फादर लागा एक नंबर माणूस आहे. निम्म पैसे माझ्याकडे दिले ती, ह्या दोघांनी बोलिले आता.
हा बरोबर भावा, जावा दोघ जण राहिलेले पैसे घेऊन या जावा. कसं आहे सगळ्यांनी देते ते फादर, वाईच वाईच.
काका ते राहिलेले पैसे द्या की.
हा राहिले पैसे, थांबा.
सगळ्यात जास्त पैसे देते वाटतं आपल्याला.
होय.
कडी लावले म्हणजे 5 पट पैसे देणार आहे.
हा देतो पैसे, पण त्याच्या आधी तुमच्यासाठी गिफ्ट आहे. या दोन्हीतलं काय पाहिजे सांगा.
बूट.
पट्टा
हा तिकडे मी देतो.
तिकडे काय?
होय.
ए रंग्या, कसला कालवा चाललाय रे?
अहो काय नाही अण्णा, ते वायबे 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी पैसे मागत होता, त्याला चोपला जरा वाईट.
बर बर.
हा
अ रंग्या, अरे 31 डिसेंबर आहे, चल पार्टी करूया.
बर बर चालतंय, करूया भावा. बर थांब, बापाकडे पैसे मागतो पार्टीसाठी.
बर बर, घे घे.
अण्णा अण्णा, अहो 31 डिसेंबरची पार्टी आहे, 2000 रुपये दे की.
काय आहे? 2000 पाहिजे तुम्ही?
हा बर बर.
थांब जरा, आलो घेऊन.
अरे रंग्या, वट आहे की तुझा तुझा बाल लगेच पैसा नाही गेला का?
अरे गोलब्या, तुला सांगतो, आमचं फादर मला लय भेट. मी नुसतं वराडलो का असं थर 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 कापत चिप्पा चड्डीत. तुला डेमो दाव काय?
हा हा.
अण्णा पैशाला बघ आता.
रंग्या, दारोड्या, मस्ती आली तुला? पार्टी करतेस?
रंग्या आला का मला म्हणलास की बाप भीतोय तुला, आणि लगा चोपला की तुला चांगलाच.
अरे गोलब्या, आमचं फादर म्हातार झालंय म्हणून ग बसलो. इथनं पुढे हात लावू दे, उचलून लांब पडतो त्या म्हातारा पाहिजेस तू.
अरे भावानू, आता आपापल्या घरातनं सगळं साहित्य आणूया आणि इथं पार्टी करूया.
बरं बाबा, मी सगळा मसाला आणतो.
बरोबर. शिर्या, तू सगळी भांडी आण.
अंडी? अंडी कशाला? अंड्याच कालवण करायचंय.
अरे अंडी ना भांडी बुरट्या.
वैब्या त्याला नाही काय, तुझं आण सगळी भांडी.
बरोबर चालतंय, मी भांडी आणतो. बघ करण्या, तू कांदा लिंबू आण सगळा.
बरं बरं चालतंय, आणतो.
मी काय आणू?
तू मटण आण.
बर बर.
हा चालतंय, आलं नका ध्यानात. सगळ्यांनी 10 मिनिटात इथं पार्टीच्या ठिकाणी या. जावा, चला
चालतंय चल. आईला आमच्या घरातलं कांदा संपली ती. हळू जातो ना वैब्याच्या घरातलं कांदा चोरतो, खिडकीतच ठेवलेला असते ती. आईला हाय ते वाटतं.
थांब थांब सुकाय थांब. अरे मेलो आईच्या गावात. चल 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 चल. ह्याच्या सुकायच्या लयच कांदा चोरलेला दिसते ती. कवा पाटी आत घेऊन जा, हेतनच टाकतो. I I I.
हा, आईला कांदा कोण चोरायला लागलाय? बेट्याला दाखवतोच. कोण आहे कांदा चोरतोय? अण्णा तुम्ही?
सुकायच्या रंग्या हात जाळलाच माझा.
सॉरी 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 अण्णा.
चल इथनं, चल.
अय भावानू, ज्याला जे जे साहित्य सांगितलेलं ते सगळं आणलंय का?
होय होय.
बरं बरं, आता करूया पार्टी. इटांची चूल केली पाहिजे. शिर्या, तू इट घेऊन ये.
बरोबर.
तुम्ही दोघं जाऊन जाळण घेऊन या, मी तोवर पाणी घेऊन येतो.
बरं बरं. हा
हा जावा लवकर.
होय ब्या, हात पुढे कर.
काय काय शीट बुरट्या, शीट कशाला आणलीस?
कोंबडीची शीट. तूच म्हणलास की शीट आणजा.
अरे माकडा, शीट नव, it it म्हणलेलं, it चुलीसाठी.
It we.
माकडा काय कामाच नाहीस. बस इथं तू, बस बस खाली इथे.
वय ब्या, जळण आणलं.
बरं बरं ठेव. ए, आपापलं सगळं साहित्य काढा. कोणी कोणी काय काय आणलं ते काढा लवकर.
ही बघ, मी सगळा मसाला आणला.
हा ओके ओके, ठेव तिथे.
हे धर, मी कांदा आणली ती.
ओके ओके, ठेव कांदे. शिर्या, तुला मटण आणायला सांगितलं, आणलंस का?
आणलंय की.
हा काढ.
ठीक आहे बटन.
बटन कशाला आणलीस?
तूच म्हणलास की बटन आणजा.
अरे मटण सांगितलं तुला. अरे हा नाही याला सकाळच्या बुरट्या, तुला मटण आणायला सांगितलेलं, बटन घेऊन आला शिवी बाहेर याला का? तुला सांगायलाच नाही पाहिजे होतं. आता काय करायचं पार्टीसाठी?
बाबा माझ्याजवळ एक आयडिया आहे.
काय रे? हा बाबा, तसंच करूया. चल. ए थांबा, इथं चालू.
बस.
भावा ओळखत नाही ना मी?
नाही नाही. वैभ्या भावा, आता जी माणसं आपल्याला पैसे देतील का ना त्या पैशातनं पार्टी करायची.
बरं बरं चालते भावा.
हॅलो साहेब, 2-3 लाखाचा माल घेऊन आलोय, कुठे येऊ मग?
भावा ऐकलंस का, त्या माणसाकडे 2-3 लाख रुपये येते. चल त्याच्या हातातली पिशवी घेऊया आणि जाऊया पळून.
चल.
हा
हा बरोबर बरोबर बरोबर.
हँड्सअप, हात वर कर. ती पिशवी दे आम्हाला, नाही तर गोळी घालीन तुला.
हो देतो देतो, मला काय करू नका, ही घ्या जावा घेऊन.
हा तिकडच बघ, गोळी घालीन तुला.
हा
थांब, हल नको, हल नको, गोळी घालीन तुला.
हा नाही नाही, हा हा. ओ मामा बाबा, काढा की तेवढी बंदूक आता दिल्या की तुम्हाला पिशवी.
अय, तू असा हात वर करून का उभा राहिलायस?
ए जाईत नाही, नाही तुला पण गोळी घालतील.
कोण गोळी घालतय?
अरे काय माग बाबा बंदूक घेऊन उभा राहिलेत.
अरे काठी हाय.
आईच्या गावात मागणं काठी लावून गेली वाटतं मला, आता सुट्टी नाही यांना.
वैभ्या, उघाड पिशवी 100% खजाना असणार आहे यात.
बरोबर भावा. हा भावा येऊ तर बारक्या पोरांचा पिवळा कसा नाही?
म्हणजे
अरे आगीच आहे.
ए मुकणीच्या नो, तुम्हाला काय वाटलं खजाना आहे वय? बसा आता हागीच घालत.
तुझ्या तर आता सकाळच्या. थांब थांब माकडा थांब.
10 रुपया देशी प्या, देशी विदेशी 10 रुपया.
भावा पार्टी जुळणी परत करूया. आधी त्या दारुडेकडं वाईस दारू घेऊन दारू पिऊया, तेवढाच एन्जॉय.
चल चल.
बालका नमस्ते.
नमस्ते. आम्हाला सगळे समजते आणि तुम्ही फुकटचे 10 रुपयाला आलेले असते.
नाही नाही बालका, थोडा घसा वल्ला करायचा, लिकीज आहे का बघतो.
ए ए चल इकडे.
चल रे.
ए ए बुरट्या, दारू दे माझी.
ए, पळ, पळ, पळ करण्या.
हवालदार, ही घ्या 200 रुपये. आमच्या कोंबड्यांची व्यवस्थित राखण करायची.
काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, बिनधास्त राहा.
हो का, ह्या डालग्यात 4 कोंबड्या येते आणि ह्या डालग्यात 6 कोंबड्या येते. व्यवस्थित राखण करायची.
यातली एक जर कोंबडी गेली तर तुमचं काय खरं नाही. 10,000 रुपये घेणार तुमच्याकडं.
काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, जावा तुम्ही.
चल रंगा.
आता काय
उष्ट खायला देतोस तुझ्यावर आहे काय मी? चल.
वैभ्या, आता तुमच्याच कोंबड्या चोरूया आणि पार्टी करूया, दुसरा पर्याय नाही बघ.
ए होईल का चांगले आयडिया.
ए बुरट्या का बसा, आमच्या कोंबड्या सूर्या म्हणजे तुम्ही फुकट खायला मोकळवी.
अरे 2 दिवसात देतो कोंबड्याच पैसे तुला सगळे मिळून.
अरे आमचा बाण आज मला ठार मारायला त्यासनी कळल्यावर मी कोंबड्या सोडल्यात ती.
नाही कळत त्यासनी, मी सांगतो तसं करूया.
काय करायचं?
चल सांगतो.
बरं चला. ए, एक नंबर दिसतंय बघ.
वैभ्या, मी आता जाऊन त्या पोलिसाला खुळं करतो, तर तुम्ही ह्या बाजून जाऊन खुरोड पळवा.
बरोबर चालते जा.
आईला कोण आहे चमक चल्लो चुरते वाटतं माझं.
नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली.
ए चमक चल्लो, थांब की जरा.
ए, या लवकर.
ना लागलं काय?
लागलंय तर लका.
रंग्या, कोण होती ती नालायक पोरं एवढ्या गडबडीत गेली ती?
आईला काय माहित, कुणाच तर कोंबड्याचं खुरड चोरून आणलेलं बहुतेक तिने.
रंग्या, आपलं तर नसल नौका ते खुरड.
आईला काय माहित.
तुझा घराकडं मी येतो बघून.
बरोबर, या या.
आईला खुरड चोरलं काय आमचं? अरे देवा, खुरडी कुठे गेलीत माझी? आईची गोदे, बरबाद झालो मी. ते घुबडाच तोंडाचं हवालदार कुठे गेलं? ए सोट्या, खुरडी कुठे आहेत माझी?
मला काय माहिती, मला भूत दिसल्यावर मी इथं चक्कर येऊन पडलो.
अरे देवा, आता काय करायचं? अरे काय करू तुझं मी? 100% त्या भुरट्यानेच माझी कोंबड्याची खुरडी पळवली असणार. गावात.
भावा, बरं झालं तुमच्यातल्या कोंबड्या चोरल्या, नाही तर थर्टी बच्ची पार्टी फुसकी गेली असती.
होय होय बाबा, आईला चरचरीत भाजलाय मसाला.
ए चिकन टाक.
होय होय, कळतंय मला.
अरे बुरट्या कशाला टाकलं त्यात?
बघून कशाला काढले?
अरे माकडा मसाला करपल म्हणून काढलं होतं आईच्या गावात. हा ना याला. हा ना, चढलं मटण आईच्या.
झोपले बघ सुकायचं.
ए, कोण आहे?
तुझा बाप आहे. अरे रंग्या, त्या पोरानेच आपल्या कोंबड्याची खुरडी पळवली ती. कोण होती ती कार्टी? तुला ओळखलीत काय ती?
मला काय ओळखलेलं ती, पण टेन्शन घेऊ नका, मी आणतो हुडकून.
अरे काय टेन्शन घेऊ नका, त्यात तू असा उभ्यान टाकलेला मला त्या कोंबड्यांचा आधार होता. आता म्हणलं अंडे मिंडे इकून बंगला मिंदा बांधायचा, 2-3 एकर रान विकत घ्यायचं, पण आता भिकायला लागते वाटतं. काय कळण झाले मला.
जावा झोपा, मी आणतो हुडकून त्यासनी.
हुडकून ना मी यालाच बघतो आता.
हा बरं बरं हा.
ए
भावानो, 15 मिनिटं शिजतंय बघा, जरा जाळ घाला फक्त.
बर बर, घालतो घालतो. सर माग ही काठी मोडत. आईच्या गावात आहे. सॉरी भावानो, सॉरी भावानो, आईच्या गावात.
2 तासानंतर.
एक नंबर जेवण झालंय बाबा भावानो.
वैब्या, खरंच तुमच्या घरातल्या कोंबड्या चवीला येते बघ.
कोंबड्याचं वेळ आहे बुरट्यानो, पण कोंबड्यांचं पैसे द्या म्हणजे झालं.
देतो वाट बघ.
हा?
देतो की भावा.
बर बर चालतंय. बर भावानो, भांडी बिंडी धुवून घ्या, मी जातो घरला. भांडी न्यायला उद्या येतो. आत्ता भांडी घेऊन गेलो तर फादरला आणि माझ्या आज्याला डाऊट येईल. जाऊ का?
चालतंय, ओके भावा.
ओके भावा, जातो.
माझ्या कोंबड्या जर गावल्या नाहीत का नाही तर कीटकनाशकच पेणार आहे मी. रंग्या, एवढा उशीर का झाला? गावलीत का ती पोर आपल्या कोंबड्या पळवून येणारी?
नाही अण्णा, नाही ती गावली. सगळं गाव पालतं गाठलं पण कुठंच गावली नाही ती माकडे.
गाव दे तर मला, जीवच घेतो बघ त्यांचा मी.
अण्णा अण्णा का तापला एवढं?
अरे आपल्या कोंबड्यांची खुरडी कोण तर पळवून नेली नव्ह का?
काय सांगताय? कोण आहे ती फुकणीची सांगा नुसतं तोडतोच त्याने बोलतेस त्या.
अरे भोसराव्या गावली नाही ती अजून, ती खाऊ दे, ती मी ठार मारतो त्यासनी.
अण्णा तुम्ही एवढ्या कष्टानं कोंबड्या वाढवल्या होत्या आणि कोणी चोरून नेल्या. कोण आहे ती माकडे? गावात नुसतं तोडतोच ते.
वय ब्या, अरे आपण तुमच्या कोंबड्या कापून पार्टी केली आणि कुरुड तिथंच राहिलेले. ही धर.
काय वैभ्या, तुझ्या तर आता.
अण्णा सॉरी सॉरी अण्णा सॉरी, परत असं काय करत नाही, चुकलं माझं.
बरं ती जाऊ दे, ती दुसरं खुरडं कुठं आहे? त्या सहा कोंबड्या होत्या बघ ती.
दुसरं कुठलं? आम्ही एकच चोरून नेलेलं.
खरं सांग ना, वाजडीन बघ.
अहो पप्पा, आई शपथ आम्ही एकच कोरडं चोरून नेलेलं, खरं सांगतो या.
रंग्या, इकडे या.
काय काय रे गोलब्या?
इकडे या. बाजूला एक काम आहे.
अरे गोलब्या, काय काम आहे बोल की.
इकडे एक एका साईडला सांगतो.
काय बोल.
अरे आपण तुमच्या सहा कोंबड्या कापून पार्टी केलेली का नाही, ती खुरड तिथंच राहिलेलं. ही तर.
अरे पुरट्या, इकडे कशाला घेऊन आलायस खुरड?
रंग्या,
खुरडी का आला घेताय काय खुरड?
तुझ्या जराचा कापतोच बघ तुला.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.